छत्रपती साखर कारखान्यासाठी मतदान सुरू झालंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मतदान केलंय. हर्षवर्धन पाटील यांनीही ब वर्गातून मतदान केलं. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar, खासदार सुनेत्रा पवार, आशाताई पवार यांनी मतदान केलेलं आहे. यावेळी आईसोबत स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित होते. माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील या कारखान्यासाठी ब वर्गातून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी हर्षवर्धन पाटील आणि Ajit Pawar एकत्र आल्याचं पाहायला मिळालं.
आपण बघताय सगळीकडेच महाराष्ट्रातली सहकारातली साखर कारखानदारी अडचणीत आलेली आहे. ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आलेला आहे, साखर कारखान्यामध्ये काम करणारे कामगार पण अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे अशा वेळेस साखर कारखान्यामध्ये किंवा सहकारी चळवळीमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता शेतकऱ्याच्या आणि कामगारांच्या हिताकरता आपण एकत्र येऊन ह्या संस्था व्यवस्थित चालवाव्यात आणि कारखाना चांगल्या स्थितीमध्ये आणण्यासाठी सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. त्या भावनेतनं आम्ही आज या ठिकाणी मदत करतो.
इंदापूर आणि बारामती तालुक्याच्या दृष्टीनं कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या हा साखर कारखाना फार महत्त्वाचा आहे. उद्याच्या 5 वर्षाच्या करता कुणाच्या मध्ये कारखाना जो काही व्यवस्थित चालवण्याची धमक आहे त्यांना सर्वांनी मतदान करावं असं आवाहन आहे.
खरं सांगायचं तर शेतकऱ्याच्या हितासाठी जे निर्णय आजपर्यंत घेतलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांना मान्य आहेत, अशा पद्धतीने सगळ्याकडून शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कसा फायदा झाला पाहिजे अशा दृष्टीनं हे इलेक्शन्स होणार आहेत आणि नेहमीसारखा शेतकरी वर्ग चांगला प्रतिसाद देणार आहेत अशी मला खात्री आहे.